जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज आळेफाट्यात अंदाजे कांदा आवक दहा हजार पिशव्यांच्या जवळपास अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे आळेफाट्यात दोनशे सत्तर ते तीनशे रुपये असा फुल गोळ्या कांद्यांना बाजारभाव आज आळेफाट्यात पाहायला मिळाले. तर कांदे दोनशे वीस रुपयापासून दोनशे नव्वद रुपयापर्यंत क्वालिटीनुसार कांद्यांना बावीस ते एकोणतीस रुपये असा बाजारभाव आज पाहायला मिळाला. तर गोल्टा गोल्टी शंभर ते दोनशे पंचवीस रुपयापर्यंत गोल्टा कांदा शंभर ते दोनशे पंचवीस रुपयापर्यंत विकला गेला. तर जोड व गोल्टी म्हणजे चिंगळी चाळीस ते एकशे पन्नास रुपयापर्यंत जोड व चिंगळी कांदे आज आळेफाट्यात पाहायला मिळाले. आळेफाट्यात आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार व शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.